पंचवीस ऑब्लिक चार येथील व्यावसायिकांनी दाखवली सर्वधर्म समभाव एकता. माळशिरस तालुक्यातील पंचवीस ऑब्लिक चार अकलूज टेंभुर्णी रोडवर गेली पाच वर्ष जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यास दिंडीतील वारकऱ्यांसाठी पंचवीस ऑब्लिक चार येथील व्यावसायिक अन्नदान करत आहेत. अन्नदान करणारे व्यावसायिक हे सर्व विविध जाती धर्माचे आहेत, तरीही हे कार्य गेली पाच वर्षे खंडित न करता ते सदैव करत आहेत.
की आम्ही सर्वांनी मिळून म्हणजे सर्व वारकऱ्यांसाठी वा अ, प्रसाद म्हणून वापरलेला दिलेला आहे. सर्वांनी एकता दाखवलेली आहे. त्यामुळं अ, सर्वांसाठी एक अतिशय चांगली बाब आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी हा उपक्रम अ, चालू आहे.
किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे चार पाच वर्ष झालं, प्रत्येक वर्षी आम्ही करतोय.
सगळे जण सगळ्या समाज मिळून मिसळून करताय?
हा, सगळा समाजाशी मिळून मिसळून अ, क- करतोय. हा, सगळ्यांशी एकता दाखवतोय आम्ही.
संदेश काय देताय?
की एकजुटीचा संदेश देतोय प्रत्येकाला.
ठीक.
यंदाही त्यांनी वारकऱ्यांना जेवण देऊन अन्नदान केले, सोबतच दोन हजार वडापावचे वाटप देखील केले. Bureau report, Janadesh.